नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलवरती आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मंडळी, जेव्हा आपण एखादी इमारत बांधतो तेव्हा सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे त्या इमारतीचा पाया. जर आपण पायाकडेच लक्ष दिलं नाही तर आपण कितीही सुंदर आणि भव्य इमारत बांधा, ती इमारत आतून चांगली असो पण ती कोसळणारच. कारण जिथे पायाच कमकुवत असतो तिथे इमारत टिकणं खूप अवघड होऊन बसतं. त्याचप्रमाणे मंडळींनो, आपल्या शरीराच्या इमारतीचा सर्वात महत्त्वाचा भाग कोणता असेल तर ते म्हणजे पाय. जर तुमचे पाय कमकुवत असतील, तुमचे गुडघे दुखत असतील, कंबर कमजोर असेल आणि प्राय पायांमध्ये त्राण पण राहत नसेल, पाय निर्जीव आणि कमजोर वाटत असतील तर तुमचे शरीरही हळूहळू ढासाळू लागतं, कमजोर होऊ लागतं. जर तुमच्या पायांमध्ये काही समस्या निर्माण झाली तर तुम्हाला जिने चढण्या उतरण्यात, चालण्या फिरण्यात आणि कुठे येण्या जाण्यामध्ये खूप त्रास होत असतो. तुम्हाला सांधे आखडण्याची समस्या देखील जाणवू शकते. म्हणून जर तुम्ही तुमच्या पायांची काळजी घेतली नाही तर तुमचे शरीरही हळूहळू कमजोर होऊन अत्यंत वाईट अवस्थेमध्ये पोहोचेल. ही स्थिती सुधारण्यासाठी आणि शरीर निरोगी ठेवण्यासाठी आज मी तुम्हाला काही उत्तम पदार्थांविषयी म्हणजे सुपर फूड्सविषयी सांगणार आहे, ज्यांचं सेवन तुम्ही घरामध्ये राहून अगदी आरामामध्ये करू शकता. आणि ज्या ज्या लोकांनी यांचं सेवन केलं आहे त्यांना मी नेहमी पाहते की ते वयाच्या साठ सत्तर ऐंशीव्या वर्षीही अगदी तरुणांसारखे आयुष्य जगतात. आपली सर्व कामे स्वतः करतात, चालतात, फिरतात, घरातली थोडीफार कामेही करतात, कुठेही येण्या जाण्यासाठी त्यांना कोणाची वाट पाहावी लागत नाही. ते अगदी एका तरुण व्यक्तीप्रमाणे आपलं आयुष्य जगतात. जर तुमच्याही पायांमध्ये अशक्तपणा जाणवत असेल, तुम्हाला सुद्धा पायांच्या नसा कमजोर झाल्या असतील, हाडं ठिसूळ झालेली वाटत असतील, गुडघे वाकले असतील किंवा तुम्हाला वाटत असेल की आता तुमच्या शरीरामध्ये खूप अशक्तपणा येऊ लागला आहे, तुम्हाला चालता फिरता येत नाही आणि आपली कामे करण्यात खूप अडचण येत आहे, तर आज मी तुम्हाला काही उत्तम पर्याय आणि काही सोपे व्यायाम प्रकार सांगणार आहे, ज्यांचे परिणाम मी स्वतः पाहिले आहेत. हे असे व्यायाम आहेत किंवा मग हे असे पदार्थ आहेत की जर तुम्ही त्यांचं सेवन केलं आणि त्यासोबत जर तुम्ही व्यायाम केला तर खूप लवकरच तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला एका नव्या ऊर्जेचा अनुभव येईल. तुमच्या शरीरातील अशक्तपणा नाहीसा होईल आणि हळूहळू तुम्ही पूर्वीसारखे सामान्य जीवन जगू लागाल. मंडळी, जर तुमची प्रकृती बरी असेल तर मी तुम्हाला विनंती करते की हा व्हिडिओ अशा प्रत्येक व्यक्तीला पाठवा ज्याला याची गरज आहे, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाचं तरी आयुष्य बदलू शकतं. आणि त्याचबरोबर तुम्ही जर अजूनही Krishvi's vlog या आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण माझे नवीन व्हिडिओज येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर येईल.
आता बघा, आपला पहिला उत्तम पदार्थ जो आहे तो म्हणजे हरभरे, काळे चणे. जर तुम्ही काळ्या हरभऱ्यांचा वापर केला तर त्यात भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतं. जसजसं आपलं वय वाढतं तसतसं आपलं शरीर कमजोर होऊ लागतं. हळूहळू आपले स्नायू कमजोर पडून आकुंचन पावू लागतात. याशिवाय हरभरे खाण्याचे अनेक फायदे आहेत. यामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन डी थ्री देखील आढळतं. सोबतच यामुळे आपल्या शरीरातील अशक्तपणा कमी होतो आणि आपली ऊर्जा पातळीसुद्धा वाढते. जर तुम्ही हरभऱ्यांचे सेवन नियमितपणे केले तर तुम्हाला हळूहळू जाणवेल की तुमच्या शरीरामध्ये एका नव्या ऊर्जेचा संचार होऊ लागला आहे. आपल्या आयुर्वेदामध्ये हरभरे खूप उपयुक्त उपयुक्त मानले जातात. तुम्ही पाहिलं असेल की जुन्या काळापासून आपण हरभऱ्यांचा वापर करत आलो आहोत. हरभऱ्यांचं सेवन कसं करायचं? सर्वात आधी एक मूठभर हरभरे रात्री पाण्यात भिजवून ठेवा. सकाळी उठल्यावर त्या हरभऱ्यांमध्ये मीठ, तिखट, बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो घालून त्याचं सेवन करा. तुम्ही त्यात लिंबू पिळल्यास त्याची चव आणखी छान लागते आणि तुम्ही ते सहज खाऊ शकाल. बरेच लोक चवीमुळे काळे हरभरे खा खाणं टाळतात, परंतु प्रत्येक ज्येष्ठ व्यक्तीने हरभऱ्यांचं सेवन नियमितपणे केलं पाहिजे, जेणेकरून त्यांच्या शरीरामध्ये ऊर्जा जी आहे ती टिकून राहील. दुसरा उत्तम पदार्थ जो आहे तो म्हणजे बीट, बीटरूट. आयुर्वेदामध्ये बीटला रक्तवर्धक मानलं गेलं आहे, म्हणजेच रक्त वाढणारी भाजी. जर तुम्ही तुमच्या आहारामध्ये बीटाचा समावेश केला तर तुमच्या शरीरातील रक्ताची कमतरता आणि रक्ताभिसरणाची समस्या दूर होण्यास खूप मदत मिळते. जसजसं तुम्ही बीटाचं सेवन करत जाल तसतशी तुमच्या शरीरातील रक्ताची कमतरता भरून निघेल. यामुळे तुमच्या नसा मजबूत होतील, रक्ताभिसरण सुधारेल आणि शरीरामध्ये ऊर्जा येईल. याशिवाय तुमच्या संपूर्ण शरीरामध्ये कुठेही दुखत असेल किंवा सांधेदुखीचा त्रास होत असेल तर त्यातही हे खूप फायदेशीर ठरणार आहे. म्हणूनच डॉक्टर ज्या लोकांना रक्ताची कमतरता असते त्यांना बीट आणि डाळिंब खाण्याचा सल्ला देतात. आपल्याकडे साधारणपणे लोक बीट खाणं टाळतात, ज्यामुळे शरीरामध्ये रक्ताची कमतरता निर्माण होते आणि कालांतराने शरीरामध्ये खूप अशक्तपणा आणि इतर समस्यासुद्धा सुरू होतात. बीटाचं सेवन कसं करायचं? तुम्ही बीटाचा रस काढून पिऊ शकता. बाजारामध्ये चांगला रस मिळतो, पण माझा वैयक्तिक सल्ला आहे की तुम्ही घरीच ताजा रस काढून प्या, तो अधिक फायदेशीर ठरेल. रस आवडत नसेल तर तुम्ही त्याची भाजी बनवून खाऊ शकता किंवा सर्वात उत्तम पर्याय म्हणजे त्याचे लहान लहान तुकडे करून त्यावर मीठ, तिखट, लिंबू, कांदा आणि टोमॅटो घालून कोशिंबीर म्हणून जेवणासोबत सलाड म्हणून खाऊ शकता. जेवणासोबत जर तुम्ही याचा आहार आहारामध्ये समाविष्ट केलंच तर तुम्हाला ते खाणं सोपं जाईल आणि हळूहळू तुमच्या शरीरातील रक्ताभिसरण देखील वाढू लागेल. मंडळी, आणि आणि सोबतच एक महत्त्वाची सूचनाही आहे. जर तुम्हाला मधुमेहाचा त्रास असेल तर आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच बीटाचं सेवन करा. आपला तिसरा उत्तम पर्याय आहे सुंठ, म्हणजेच आल्याची सुकवलेली पावडर.
ही सुंठ आपल्याला सांध्यांसाठी खूप महत्त्वाची असते, फायदेशीर असते, कारण ती दाहक विरोधी असते. आपल्या गुडघेदुखी, सांधेवात, गुडघ्यांवरील सूज किंवा मग इतर कोणत्याही सांधेदुखीसाठी सुंठ खूप फायदेशीर मानली जाते. तुम्ही तिला पाण्यात मिसळून घेऊ शकता. मंडळी, जर तुम्ही रोज सुंठ पावडरचा वापर आहारामध्ये करत असाल तर तुम्हाला जाणवेल की तुमच्या सांध्यांमधील वेदना आणि चालण्या फिरण्यातील अडचण कमी झाली आहे. त्याचबरोबर सूज आणि इतर कोणत्याही सांध्यांतील वेदना कमी होण्यास सुंठ मदत करते. पण तुम्हाला याचा वापर नियम नियमितपणे करावा लागेल, कारण जसजसं तुम्ही याचा वापर करत राहाल तसतशी तुमची वेदना कमी होत जाईल. आता आपण जाणून घेऊया की याचं सेवन कसं करायचं. तुम्हाला एक चमचा सुंठ पावडर एक ग्लास पाण्यामध्ये मिसळायचे आहे. त्यानंतर ते मंद आचेवर थोडा वेळ उकळवायचं आहे. जेव्हा पाणी उकळून एक ग्लासचा अर्धा ग्लास होईल तेव्हा ते एका ग्लासामध्ये काढून घ्या आणि दिवसभरामध्ये कोणत्याही वेळी एकदा तुम्ही या सुंठेच्या काढ्याचं सेवन करू शकता. यामुळे तुम्हाला वेदना किंवा आणि सुजेमध्ये लवकरच आराम मिळेल, सोबतच तुमचं रक्ताभिसरणसुद्धा सुधारू लागेल. चौथी महत्त्वाची गोष्ट आहे कॅल्शियम आणि मॅग्नेशियम. हल्ली प्रत्येकजण हेच विचारतं की आम्हाला कॅल्शियमसाठी एखादे औषध सांगा, पण कोणीही मॅग्नेशियमबद्दल बोलायला तयार नसतं. कॅल्शियम आणि मॅग्नेशियम दोन्ही आपल्या शरीरासाठी आणि हाडांसाठी खूप आवश्यक आहे. म्हणूनच मंडळी, आपण आपला चौथा उत्तम पदार्थ आहे भोपळ्याच्या बिया. यामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणामध्ये असतं. जर तुम्ही नियमित सेवन केलं तर तुमची हाडे मजबूत होऊ लागतील. हळूहळू तुम्हाला जाणवेल की कमजोर हाडांमुळे तुम्हाला कुठे पडण्याची भीती वाटत होती किंवा सांधे घ घासण्याची समस्या होती, त्यात तुम्हाला खूप आराम मिळत आहे. याचं सेवन कसं करायचं? तुम्ही दिवसभरामध्ये कोणत्याही वेळी एक चमचा भोपळ्याच्या बिया पाण्यासोबत घेऊ शकता. रोज एकदा याचं सेवन केल्यास तुम्हाला खूप चांगला परिणाम बघायला मिळेल. मंडळी, मी पाहते की जेव्हा आपलं वय साठ ते ऐंशीच्या दरम्यान असतं तेव्हा बहुतेक लोक विचार करतात की आता आराम करायची वेळ आली आहे, आता आपले गुडघे पाय साथ देत नाहीयेत, म्हणून घरातच आराम करावा. पण असं करणं पूर्णपणे चुकीचं आहे, कारण तुम्ही जितका जास्त आराम कराल तितकेच तुमचे विचार अधिक कमजोर होत जातील, शरीर अधिक कमजोर होत जाईल आणि दीर्घकाळ आराम केल्याने तुम्हाला अनेक समस्यांना सामोरं जावं लागेल. शक्यतो तुमचं संपूर्ण शरीर इतकं कमजोर होऊ शकतं की एक वेळ अशी येईल की तुम्ही एक पाऊलही उचलू शकत नाही. म्हणूनच ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही कितीही चांगला आहार घ्या, त्यात magnesium, calcium, vitamin D three किंवा काहीही असो, पण जर तुम्ही तुमच्या शरीराचा वापर केला नाही, त्याचा सदुपयोग केला नाही तर या सर्व खाल्लेल्या गोष्टी शरीराला कधीच लागणार नाही, म्हणजेच त्या पचणार नाही आणि त्यांचा उपयोग व्यर्थ जाईल. म्हणूनच साठ ते ऐंशी वयोगटामध्ये शरीर सक्रिय ठेवण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे चालणं. जरी तुम्हाला जास्त चालता येत नसेल तरी दोन पावलं, तीन पावलं जेव्हा तुम्ही हा आहार घ्याल आणि सोबत चालाल तेव्हा तुम्हाला जाणवेल की तुमच्या शरीरामध्ये पूर्वीपेक्षा जास्त ऊर्जा येऊ येऊ लागली आहे. जर पहिल्या दिवशी तुम्ही पाच मिनिटे चाललात आणि त्यानंतर तुम्हाला चालवत नसेल तर पाच मिनिटे विश्रांती घ्या, पुन्हा उठून चालण्याचा प्रयत्न करा. अशा प्रकारे मंडळींनो तुम्हाला हळूहळू चालण्याचा वे वेळ जो आहे तो वाढवायचा आहे. आज पाच मिनिटे चालायचं तर उद्या सात मिनिटे चालायचं, नंतर दहा मिनिटे. जर तुम्ही असा विचार करत असाल की मी फक्त काही गोष्टी खाईन आणि एकदम तरुण होईन, पण ते तसं होणं शक्य नाही. हळूहळू जर तुम्ही मेहनत केली, नियमित चाललात, ला चालायला लागलात तर मी मानते की एक दोन महिन्यांमध्ये तुम्हाला स्वतःमध्ये फरक दिसेल. तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या हाडांमध्ये तुम्हाला असा एक बदल जाणवेल की ज्या बदलामुळे तुम्हाला वाटेल की तुम्ही पूर्वीपेक्षा खूप चांगले झाला आहात. चालण्या फिरण्यातही तुम्हाला खूप आराम मिळेल आणि तुमची अर्ध्याहून अधिक कामे जी आहेत ती तुम्ही करू शकता. म्हणून चालणं सर्वोत्तम आहे. तुम्हाला रोज चालायचं आहे, जितकं शक्य आहे तितकं नक्की चाला. चालण्यामुळे आपल्या सांध्यांना योग्य प्रमाणामध्ये ऑक्सिजन आणि पोषण मिळतं. आपले सांधे कधीही आखडत नाहीत आणि तुमच्या सांध्यांमध्ये एक नवीन ऊर्जा येते. तुमच्या स्नायूंना ताकद मिळवण्यासाठी सुद्धा चालण्याचा व्यायाम मदत करतो. मंडळी, आता आपण पाचव्या आणि सर्वात महत्त्वाच्या शेवटच्या पौष्टिक पदार्थांबद्दल बोलत आहोत, जो आपला एक सर्वोत्तम पदार्थ आहे. दूध ही एक अशी गोष्ट आहे जिचा वापर आपण सर्व करतो, पण असं दिसून येतं की जे लोक वयाची साठी ओलांडतात त्यापैकी बऱ्याच लोकांना दूध पचत नाही. काही कारणांमुळे त्यांना दुधाचा वास येतो, दूध प्यायल्यानंतर त्यांचं पोट खराब होतं किंवा त्यांना उल उलटीसारखं होऊ वाटतं. जर तुम्हाला दूध व्यवस्थित पचत नसेल तर तुम्ही दुधाऐवजी दह्याचा वापर करावा. मित्र हो, दह्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं. तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. दह्याचं सेवन दिवसा करावं, रात्री करू नये, कारण दही थंड असतं, त्यामुळे रात्री खाल्ल्यास ते काही लोकांना बाधू शकतं. पण दह्याचं सेवन जर तुम्ही दिवसा काही न खा घालता, म्हणजे साखर किंवा मीठ किंवा तिखट न घालता केलं तर ते तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. मंडळींनो, दहा द दह्यातील कॅल्शियममुळे तुमची हाडे मजबूत होतात, तुमचं रक्ताभिसरण सुधारतो आणि तुमच्या शरीरातील इतर कोणत्याही प्रकारच्या त्रासावरती ते मदत करतं. कॅल्शियमची गोळी खाण्यापेक्षा दही खाणं कधीही उत्तम आहे. आणि जर काही लोकांना दही देखील सहन होत नसेल, जर तुम्ही ताकाचे सेवन करू शकता. सुरुवातीला थोडे थोडे ताक घ्यायला सुरुवात करा आणि जर ते तुम्हाला पूर्णपणे सहन झाले तर मग हळूहळू तुम्ही त्याचप्रमाणे वाढवू शकता. मित्र हो, तुमच्या शरीरासाठी खूपच हे फायदेशीर ठरेल. मंडळी, आता आपण दोन सोप्या व्यायामांविषयी बोलणार आहोत जे आपल्या शरीरासाठी, सांध्यांसाठी आणि गुडघ्यांसाठी खूप फायदेशीर ठरणार आहेत. व्या या व्यायामांचा फायदा हा आहे की त्यांचा कोणताही दुष्परिणाम नाही, उलट त्यामुळे शरीरामध्ये एक नवीन ऊर्जा आणि ताकद येईल. कोणत्याही वयाची व्यक्ती हे व्यायाम करू शकते. पहिला व्यायाम आहे ब्रिज एक्सरसाइज. यासाठी तुम्हाला आपल्या अंथरुणावर सगळं सरळ झोपून दोन्ही गुडघे वाकवायचे आहेत, हात जमिनीवर सरळ ठेवायचे आहे आणि कंबर उचलून एक सेकंद तरी ठे धरून ठेवायचे आहे.
तुम्ही जितकी कंबर उचलू शकता तितकीच उचला आणि धरून ठेवा. मित्र हो, हा आपल्या कमरेचा व्यायाम आहे आणि यामुळे आपल्या गुडघ्यांवर आणि पायांवर दाब येऊन स्नायूंना ताकद मिळते. पायांचं रक्ताभिसरण वाढतं, कंबरदुखी कमी होते आणि कमरेला मजबूती येते. नितंबांसाठी सुद्धा हा एक उत्तम पर्याय मानला जातो. हा आपल्या कमरेपासून ते संपूर्ण पायांपर्यंत सर्वोत्तम पर्याय आहे. हा व्यायाम करताना आरामात कंबर उचला, एक दोन सेकंद थांबून खाली आणा. लगेच उचलून लगेच खाली आणू नका. सकाळची सुरुवातीला पाच ते दहा वेळा करा, नंतर सराव सरावाने ते पंधरा ते वीस वेळा करा. हळूहळू तुम्ही हे तीस ते चाळीस वेळाही करू शकता. ज्याची जितकी क्षमता आहे त्याने तितकाच व्यायाम करावा. पहिल्या दिवशी व्यायाम केल्यावर तुम्हाला थोडे दुखेल, तुम्हाला वाटेल की अरे रे, व्यायाम केल्याने माझं दुखणं तर आणखी वाढतं. पण मित्र हो, याला घाबरू नका. सुरुवातीला कोणताही नवीन व्यायाम केल्यावर थोडं दुखतंच, पण त्याच घा त्यात घाबरण्यासारखं काहीच नसतं. जसजशी तुम्हाला व्यायामाची सवय होईल तसतसं तुमचं दुखणं कमी होईल, ताकद वाढेल, चालण्या फिरण्यामध्ये आराम मिळेल आणि तुम्हाला जाणवेल की हा व्यायाम खूप आधीच सुरू करायला हवा होता. आपला दुसरा व्यायाम जो आहे तो आहे पाय उचलण्याचा व्यायाम. यामध्ये आपल्या पायाला एक पाय सरळ वर उचलायचा आहे, एक सेकंद धरून ठेवायचा आणि हळूवारपणे खाली आणायचा आहे. दोन्ही पायांनी एक एक करून हा व्यायाम करा. मित्र हो, आपल्या पायांना मजबूत करण्यासाठी हा सर्वोत्तम व्यायाम आहे, ज्याचा कोणताही दुष्परिणाम नाही, म्हणजेच यामुळे तुमच्या पायांना काहीही नुकसान होणार नाही. हा व्यायाम करायला सुरुवातीला थोडा अवघड वाटेल, तुम्हाला वाटेल की हा खूप अवघड व्यायाम आहे, मला माझा पायच उचलत नाहीये, पण तुम्हाला हळूहळू सुरुवात करावीच लागेल. समजा मी माझा पाय सहजपणे खूप वर उचलू शकते, तर तुम्हाला तितके जमत नसेल तर तुम्ही तितका उचलू नका. अगदी थोडा जरी उचलला तरीसुद्धा चालेल, पण तो आरामात उचला आणि आरामामध्ये खाली ठेवा. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, पाय झटक्याने वर उचलून खाली सोडून द्यायचा नाही. तसं केल्याने व्यायामाचा काहीही उपयोग होणार नाही, उलट नुकसानच होऊ शकतं. तुम्हाला पाय आरामामध्ये उचलायला उचलायचा आहे आणि तितक्याच आरामामध्ये खाली आणायचा आहे. पाय उचलण्यात आणि खाली आणण्यात किमान एक ते दोन सेकंद लागले पाहिजे. यामुळेच तुमच्या पायांमध्ये ताकद येईल. तुम्ही पाय कितीही कमी उचला, पण सुरुवातीला दोन्ही पायांनी किमान दहा दहा वेळा तरी व्यायाम करा. हळूहळू सरावाने आणि आपल्या शरीरा शारीरिक क्षमतेनुसार तुम्ही वीस ते तीस वेळा करू शकता. हा खूप फायदेशीर आणि उत्तम व्यायाम मानला जातो. तुम्ही हा व्यायाम नियमितपणे करा आणि तुम्हाला पाहायला मिळेल की तुमच्या पायांमध्ये एक नवी शक्ती येऊ लागली आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? तुम्ही अजूनही Krishvi's vlog या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओज तुम्हाला लगेच बघता येतील. धन्यवाद.